नमस्कार, आज आपण rava masala idli कशी तयार करायची हे पाहणार आहोत. त्यासोबतच झटपट अशी 2 मिनिटात तयार होणारी चटणी देखील बनवून दाखवणार आहे. इडली पहा, अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर अगदी उत्तम पर्याय आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी घाईच्या वेळेस 15 मिनिटांमध्ये तुम्ही ही इडली बनवून खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. मसाला इडली तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो 1-2 वेळा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता ज्या वाटीने रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने पाऊण वाटी म्हणजेच 3/4 वाटी दही घालायचं आहे. दही ताजं असेल ना तर अजूनच छान ही इडली तयार होते. जास्त आंबट दह्याचा वापर करायचा नाही. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. ज्या वाटीने रवा आणि दही मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालून सर्व जे जिन्नस आहेत ना ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. लक्षात ठेवा, जास्तीचा पाण्याचा वापर करायचा नाही. अर्धीच वाटी पाणी घालून सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या देखील मोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. अगदी मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये रवा घातला आहे. रवा भिजायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे एक साधारणतः 15 ते 20 मिनिटं हे तयार केलेलं बॅटर साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून घातलेला रवा अगदी छान असं भिजेल. त्यामुळे इडली देखील अगदी मस्त अशी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार होईल. आज आपण rava masala idli तयार करत आहोत, त्यामुळे तयार केलेल्या बॅटरमध्ये आपण एक फोडणी घालणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी घालायची आहे. 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालून घेऊयात. लगेचच थोडंसं अद्रक देखील बारीक किसून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा देखील घालून घ्यायचा आहे. भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आता हे घातलेले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित अगदी कमी गॅसवरती 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. जास्त देखील लालसर हा कांदा होऊ द्यायचा नाही, लक्षात ठेवा. अगदी कमी गॅसवरती 2 मिनिटं फोडणी चांगली तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. फोडणी थंड होते तोपर्यंत आपण एक झटपट अशी इडलीसोबत खाण्यासाठी चटणी तयार करत आहोत.
चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ पातळ बारीक काप तयार करून घेतलेले आहेत. आज मी सुकं खोबरं वापरूनच चटणी तयार करणार आहे. जर तुमच्याकडे ओला ताजा नारळ असेल ना तर तुम्ही या ठिकाणी ताजा नारळसुद्धा वापरू शकता. 2 मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या, छोटासा अद्रकचा तुकडा, मूठभर कोथिंबीर आणि लिंबू देखील लागणार आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घातलेले सर्व जिन्नस घालून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. असं सर्व साहित्य घालून झाल्यानंतर लगेचच अर्ध लिंबू जे आपण कापून घेतलं होतं ना त्या लिंबाचा रस घालायचा आहे. 1 चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी चटणी आपण वाटून घेऊयात. जर तुम्हाला जास्तीची पातळ चटणी हवी असेल ना तर थोडंसं पाण्याचा वापर जास्त करू शकता. मी या ठिकाणी मध्यम कन्सिस्टन्सीची आज चटणी तयार करून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मस्त अशी झटपट इडलीसोबत खाण्यासाठी लागणारी चटणी तयार आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही या चटणीला ना जिरं मोहरीची तडकासुद्धा देऊ शकता, पण आज मी प्लेनच चटणी ही ठेवणार आहे. एकदम झटपट अशी आपली ही 2 मिनिटात तयार होणारी चटणी तयार आहे. या ठिकाणी 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. इडलीचं तयार केलेलं बॅटर देखील अगदी मस्त असं भिजलं आहे. भिजल्या गेल्यामुळे पहा आपला जो हा घातलेला रवा होता ना तो देखील अगदी मस्त असा फुलून आलेला आहे. अगदी व्यवस्थित असं बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. बॅटरची कन्सिस्टन्सी पहा थोडंफार घट्ट झालेलं आहे, पण ह्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही. आता हे तयार केलेलं जे बॅटर आहे ना ते पुन्हा आपण एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि 1-2 वेळा मिक्सर बंद चालू बंद चालू करून फिरवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये हे बॅटर बारीक करताना पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही. माझं मिश्रण जास्त असल्यामुळे मी बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 बॅचमध्ये हे बारीक करून घेणार आहे. हे पहा जरासुद्धा पाणी न घालता मस्त असं मी बॅटर तयार करून घेतलेला आहे, फिरवून घेतलेला आहे. आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. बॅटरची कन्सिस्टन्सी पहा अगदी परफेक्ट आहे. यामध्ये आता अजिबात पाणी घालावं लागणार नाही. आता हे उरलेलं जे बॅटर आहे ना ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊयात. असं केल्यामुळे काय होतं, आपलं जे बॅटर आहे ना ते मस्त असं सरसरीत तयार होतं, अजिबात ह्यामध्ये गुठळ्या राहत नाही. त्यामुळे इडली जी आहे ना ती अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होण्यास मदत होते. आता पुन्हा हे तयार केलेलं बॅटर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्तीचं घट्ट किंवा पातळ अजिबात हे बॅटर बनवायचं नाही. यापेक्षा थोडंसं घट्ट बनवलं ना तरीसुद्धा चालेल, पण जास्तीचं पातळ बनवायचं नाही, लक्षात ठेवा. ह्यामध्ये आपण तयार केलेली फोडणीसुद्धा ॲड करणार आहोत, त्यामुळे हे बॅटर आणखीनच थोडंफार घट्ट होणारच आहे. त्यामुळे आता अजिबात पाणी घालायची आवश्यकता नाही. घातलेली फोडणी देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता मी या ठिकाणी अर्धी वाटी ताजी हिरवीगार कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतलेली आहे. कोथिंबीर देखील घालायची आहे. घातलेली कोथिंबीर देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी मी भरपूर सारी कोथिंबीर घातल्यामुळे काय होणार आहे, आपले जे बॅटर आहे ना ते अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं तयार होणार आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालून एकदा ही rava masala idli करून पहा, चवीला खूपच अप्रतिम लागते.
कोथिंबीर देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता आपण अगदी झटपट इडली तयार करत आहोत, त्यामुळे मी या ठिकाणी अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरून आज ही इडली तयार करणार आहे. सोड्याच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी इनो फ्रूट सॉल्टसुद्धा वापरू शकता. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी 1-2 थेंब पाण्याचे घालायचे आहेत. सोडा घातल्यानंतर बॅटरमध्ये अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आता असा सोडा किंवा इनो घातल्यानंतर ना बॅटर असं जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच याची इडली तयार करायला सुरुवात करायची आहे. सोडा घातल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता आपलं रवा मसाला इडली तयार करण्यासाठी लागणारं जे बॅटर आहे ना ते तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच इडली तयार करायला सुरुवात करणार आहे. इडलीच्या भांड्याला चांगलंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकता. आता तयार केलेलं बॅटर जे आहे ना ते इडली पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम जास्तीचं बॅटर न घालता थोडं थोडंच भरायचं आहे, कारण काय होतं इडली फुगायला सुद्धा जागा हवी असते. हे पहा, रवा मसाला इडलीचं बॅटर जे आहे ते इडली पात्रामध्ये भरून घेतलेलं आहे. स्टीमरमध्ये पाणी देखील चांगलं असं गरम करायला ठेवलेलं होतं, चांगलं असं उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्येच ना मी थोडंसं लिंबू देखील घालून घेतलेलं आहे, जेणेकरून ना भांडं जे आहे ना ते काळं होत नाही. आता लगेचच उकळत्या पाण्यामध्ये हे इडलीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवरती एक साधारणतः 10 ते 12 मिनिटं आपल्याला ही इडली चांगली अशी वाफवून घ्यायची आहे. मध्येच कुठेही झाकण ओपन करायचं नाही. हे पहा, या ठिकाणी 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. मोठ्या गॅसवरती इडली मस्त अशी वाफवून घेतलेली आहे. हे पहा, अगदी मस्त अशी इडली फुगलेली आहे. आता ही तयार करून घेतलेली इडली जी आहे ना ती पूर्णपणे थंड करून घेऊयात, त्यानंतर डिमोल्ड करायची आहे. मी इडलीचं दुसरं भांडं देखील लगेच लावलं होतं, ते देखील पहा, ती इडलीसुद्धा खूप छान फुगलेली आहे. हे इडलीच्या दुसऱ्या भांड्यामधल्या इडल्या ना अजूनही जास्त फुगलेल्या आहेत, मस्त अशा लुसलुशीत तयार झालेल्या आहेत. आता या ठिकाणी दोन्ही पात्र इडलीचे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता लगेचच आपण इडली डिमोल्ड करून घेणार आहोत. हे पहा, अगदी इडली छान अशी निघत आहे. ही रवा मसाला इडली बनवायला फार सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. कधी कधी काय होतं, डाळ तांदूळ भिजवायचं लक्षात राहत नाही. डाळ तांदूळ भिजवून जर इडली आपली करायची म्हटल्यावरती ना तर ते आंबवायला लागतं. भरपूर सारी मोठी थोडीशी प्रोसेस आहे. कधी कधी आपल्याला ते करायला सुद्धा कंटाळा येतो. तर अशा वेळेस घाई गडबडीच्या वेळेस मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. ह्या इडल्या पहा, अगदी मस्त अशा तयार झालेल्या आहे, छान अशा फुगलेल्या आहेत, मस्त अशा जाळीदार तयार झालेल्या आहेत. चला तर ह्याच पद्धतीने सर्व इडल्या आपण डिमोल्ड करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे काही इडल्या मी डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. इडली पहा, अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, अगदी छान अशी जाळीदार तयार झालेली आहे. ही rava masala idli चवीला खूप चविष्ट लागते. आता ही इडली तयार आहे, त्यासोबतच झटपट अशी चटणी देखील बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा तरी ही rava masala idli जरूर करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.